गाडा करून दे.
वर नको.
शुभ सकाळ मंडळी आणि तुमचा सर्वांचा परत एकदा थेट कोकणातून स्वागत. मी kokanisanku आणि आता शेतीची कामं सुरुवात. तर हा बघा, हा काय मला कमेंट करून सांगा. ह्याला आमच्याकडे डालगा बोलतात, तुमच्या काय बोलतात सांगा. आणि आता मी जातोय पातेरा करायला रानामध्ये, परत एकदा जंगल दर्शन, ते पण थेट कोकणातून. आणि आता हा डालगा घेतला डोक्यावर, मोबाईल पकडल्यावर काय डालगा पकडता येत नाही. हा त्याच्यामध्ये पातेरा भरून आणणार. तर बघा आजची व्हिडिओ, नवीन एक व्हिडिओ, जंगल दर्शन थेट कोकणातून. आणि आता सक दुपार सकाळची वेळ आहे, सकाळचे दहा वाजलेत. आता सीधा जातोय रानामध्ये तिकडं थेट झोलगंडीत. तर बघा मी डालका कसा घेतला आहे, असा उलटा, तर जाताना उलटा आणि येताना सीधा. आणि आता भरून आणीन पातेरा पूर्ण. मी आला तर काजूच्या कसवात पातेरा एक आहे. आणि जो काजूचा पाला पडतो तो सर्व जमून आणतो, काजूचा, आयनाचा आणि काय झाडं असतात त्यांचा पातेरा जमून. आता आहे पातेरा जमवते. हा सायाचा पातेरा आहे.
फोन कर गाडी बिल्ली आहे. तिकडं नाही यायचा,
कुठं
तिकडं ताईच्या तिकडं ताई आहे तिथं.
तिकडे जायचं आहे. हा असा पातेरा जमवलेला आहे काजूचा. ते पण हा असं एक दोन फायदा होता त्याचं पातेऱ्याचं. आता तरव्यासाठी पण जादा होईल, आणि जर रानात वनवा विनवा आला तर सर्व हा साफ असल्यामुळं हे काजूंना पण काही होत नाही. पण फायदा पण हे दोन फायदा आहेत, एक सोडून असं जमवलेला आहे. आणि हा डालगा मगाशी सांगितला, तर हा बांबूंपासून बनवलेला आहे जुन्या माणसाने बघा. त्याला वलून आणि वरती ताई आहे आणि त्या झाडावर साल खाते बसलाय.
इकडे पातेरा हे करते.
अरे दारगा कुठं आणलाय?
हा खाली आहे, खाली आहे.
दारगा कुठं आणलाय? कुठं खाली आहे?
हो
हा मग चल खाली चल, खाली चल, इथं तू नको, तू इकडं नको ना, चल.
भर. काल मला तिथं साप चावला म्हणून ती बोलते तिथं नको. ह्या करवंदीची व्हिडिओ केली आणि तिथं माकडं आली होती, माकडांची व्हिडिओ केली. हां तितक्या मला साप चावला. तर दोन दिवस होतो हॉस्पिटलमध्ये ॲडमिट, पण बिनविषारी साप होता, त्यालाच विष चालला असेल.
खाली होता तेव्हाच मला बोलवायची ना.
तुला आवाज ऐका येतो? आवाज दिला तो
मला नाही ना आवाज आला.
तो तिथं डालका ठेवलाय खाली.
हा नेतोय, हा हा पण खाली नेतोय बाबा. ते नीलिमा येते ना, तिला पण खाली गेली हा इथं
आणि काजू काय मजबूत आलं नाहीत ह्या टायमाला, अजून मोहर दिसत नाही ह्यांच्यावर. करवंदी फुलली आहेत, आंबा पण मोहरले चांगलं मजबूत ह्या टायमाला, हा नाही आला.
तुला नाही काय
आणि काजू पण मोहरले तसं, तर शिमग्या पण सर्व तयार काय तयार होईल. तर आता लवकर एक शेकटाची शेंगाची एक पण व्हिडिओ टाकीन. ते बाजू घराच्या बाजूला भरपूर झाले आहेत, तर बघत राहा आपल्या जंगल दर्शन. आणि ह्या टायमाला सर्व माणसं गावातली रानातच असतात, ज्यांची शेती आहे ते. अशीच काय कामं, कावा रान, पाते रान हेच करत असतात. आणि त्यातला मी पण एक. तुम्हाला असं कोकण दर्शन दाखवत राहतो.
इथं आलायस तर कुठनं जाशील तू?
तिथनं जाईन
जाशील कुठनं?
नाही तर इथना इथना घेतो ना, इथना इथं डालगा ठेवायचा आणि वर कर तू इथं ठेवू तिथं.
इथनं हा कुठना? म्हणजे इथं ठेवू
हां तिकडं खाली उभा राहीन.
आणि तिथं ठेवायची.
हो तिथं बांधाच्या कोपऱ्यावर ती नवी उचलीन.
काकूच मी सांगितलं नाही त्याला, खाली भरून द्या, वर नको.
गाडा करून करवंदीत अडकला.
काकूस एक नंबरची घेतली.
फक्त हातानेच भरते. आणि एवढं मोठं भोगदा आहे त्याला, पण काय पाना काय पडत नाहीत. हा पान केवढा आहे आणि भोगदा केवढा आहे. एवढ्याच पात्यानं वाटतं डालगा भरला.
चप्पल आधी काढून ठेवते.
आणि एवढ्या रानात फक्त पक्षाचा एकच आवाज येतोय. पूर्ण चेपून चेपून भरलाय.
काय कशाला काढतो माकडा का?
<coughs>
हा काय
रात्री टीव्हीला बघा ये
त्या काजूचा नुसता पाटे ही होती.
काय पडतोय. काकू आली एक खेप टाकून,
बघ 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 बघ, तिला कापूस ना कोण फिरवतोस का नाही भीती वाटते.
एक खेप टाकून आली पण
वरती भरला
आई चांगले वर भरलं नाही ना, वर भरला होता आई,
हा
नाही.
वर नाही आहे ना, वर आहे ना, मग आणू भरू
काय वरचा कुंडी ना आणला हा
भरू
हम्म दिसलास. हा सावकाश दर दर दर.
लाय.
डालगा घेतला तर डोक्यावर. आणि मागाशी व्हिडिओ ताईन केला डालगा बोलवताना, तिला म्हणलं फक्त दिसल आणि फक्त दिसलो पाहिजे कॅमेऱ्यामध्ये, असे पकड मोबाईल. भरपूर वाजा आहे. चला आता माझ्यासोबत शेतात पातेरा टाकाय.
एक टाकतो. खलाटी आलो आता आपण खलाटीत. बघा नुसतं पातेरा बितेरा टाकले कवाल तरवेला बघा शेण पण टाकून ठेवलेलं आहे. हा इकडे पातेरा हे केलेलं आहे, पातेरा बितेरा लोकांनी आणून ठेवले. सर्वजण होलीच्या आधीच पेटवून टाकतात, त्यांना माहिती आहे होली पण राहायला की सर्व संपतो, जातो सर्व होलीत. म्हणून लोकांची तयारी सुरू झाली आता तरवा पेटवाय. हो, एवढा एवढा टाकलेला आहे, मी पण टाकतो. घामटे निघाला. ह्याच्याखाली चिंबूल माझी गेली, ह्याला चिंबूल कुठे गेली भेटले. आत्ताच एवढा आणून झाला आहे, कावाला आणलेला एवढा इकडून अर्ध्या माणसाने आणले.
ते डालका खाली घ्यायला लागेल.
पाय दिला हा पाय नाही ना दिला नाही ना
ठीक आहे बाबू. ती आहेच बरी, लई हे करू नको, कारण लांब जाताव ना.
नाही पाहिजे
ते तर टाका झाला जरा.
काजूच
हा.
बाबू तू वर तिथं वर
हम्म हम्म
बघ मी ते दे पाणी.
आता भरून घेतो मी.
ती बाटली खाली केली होतीस का नाही मसना? तोच पाणी ते घेतला.
तरी नवीन आणलाय, खाली होतीस का नाही?
काकूच सांगत नाही.
माझं का अजून होरलेत.
हा नवरा ते
जन्माचा झाला ना.
पाणी आवडतं जा, पाणी आणलंय.
हा आता जा, आता जा बाळा. पाणी कुठं आहे?
अगं पाणी आणलाय.
कुठं आहे पाणी?
तुला तिच्याशी दिलाय, तिच्याशी दिलाय.
हा काय देशील का?
अगं पाणी तिच्याशी दिलाय. काजू मोहरतायत, हे येतील कधी आत्ता समोरून. कलम बघतो आलाय काय. आता मी एक खेप टाकून आलोय, एक काय दोन टाकल्या आणि आता तिसरी तिसरी. हा कलम का आला नाही? हा काजू आलेत, काजू सगळे आलेत, कलम का आलं नाहीत. हा कलम आलाय, हो आलाय आलाय आलाय. हा कलम आलाय. कुठे गेला मोहर? अशी जमवते, जमवतच आहे. आणि अर्धी माणसं तिकडे आहेत, त्या काजू खाली आहेत. आणि हा झाड तिसलाच आहे, तिसला काय आले नाहीत. आणि हा आंबा, आंबा पण नाही मोहरला. हा लिटी आहे, लिटी पण मोहरली नाही. हा कलम थोडंसं आले, चार पाच येतील. काजू मजबूत आलेत. आणि ही आता तिसरी खेप, आता ही खेप टाकून जेवाय जाईन. सूर्य मावळला, आता संध्याकाळ झाली. आणि शेवटची खेप, आता ही खेप टाकली की आता क्रिकेट खेळायला, बॅट बॉल. तर टाटा बाय बाय. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा कमेंट करून. आणि असाच आपल्यासोबत जोडून राहा आणि असाच जंगल दर्शन आणि शेतीची कामं मी तुम्हाला दाखवत राहीन, ते पण थेट कोकणातून. चला बाय बाय.